पालथं झोपा.
Relax.
प्रमाण किती कमी झालंय तुमचं?
दुखणं.
हं? प्रमाण भरपूर कमी झालं ना?
हो.
दोन्ही पाय दुखायचे ना? ठीक आहे, उठून बसा. आता तुमच्या मानेमध्ये, आता तुमचा किती दिवस आहे आज?
सात.
सातवा. तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये गॅप होता, कमरामध्ये L four five L five मध्ये गॅप. आता दोन्ही ठिकाणी वरची खाली सरकलेली होती, गादी सरकली आणि तिथून रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला रक्तपुरवठा होत होत नव्हता. आता त्यावेळेस जी तुम्ही ज्यावेळेस आले, पहिले कसा त्रास व्हायचा ना, आता कसं होतं ते सांगा मला.
पहिल्यापेक्षा कमी झालं.
भरपूर कमी झालं आता, म्हणजे हात दुखत नाही, मान दुखत नाही, हाताला रक्तपुरवठा व्हायला लागला, मग येत नाही. तसंच कमरापासून पायाला रक्तपुरवठा होत नाही, त्या ठिकाणी पण डिस्क खाली सरकली, ती गादी सरकलेली आहे. पण त्यावेळेस भरपूर तुमचं कंबर दुखायचं, कमरापासून पाय दुखायचे, ते बंद झालं, म्हणजे रक्तपुरवठा चालू झाला. आता डिस्क पोझिशनला गेल्यामुळे तुमचं कंबर दुखणं कमी झालं किंवा पाय दुखणं पण बंद झालं किंवा कमी झालं. म्हणून कमरापासून तुमचा आता पाय दुखणार नाही, जड पडणार नाही, रग लागणार नाही, मुंग्या येणार नाही. आता हा जो रिझल्ट आहे हा तुमचा कायमस्वरूपी राहणार, पण मी सांगितलेल्या नियमात राहिले तर, नाही तर हा तुम्हाला त्रास परत परत होणार. प्रत्येक पेशंटला हा नियम महत्वाचा असतो. तसंच आता मानेला नियम आहे, दोन दोन उशा घ्यायचा नाही, थोडे दिवस तुम्ही खांद्यावर झोपायचा नाही, मान मोडायची नाही, मानेला झटका द्यायचा नाही, डोक्या वजन खांदे वजन घ्यायचा नाही. कमरासाठी वेगळे नियम, पालथं झोपायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाजून वाकून वजन उचलायचं नाही, आंबट वातळ होईल खायचं नाही, गॅस ॲसिडिटी पित्त होईल किंवा जड अन्न खायचं नाही. नंतर स्टेप बाय स्टेप ते चालू होणार. ठीक आहे. जसं आता एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेले की परमनंट क्लिअर होतं. पण हा आजार ऐंशी टक्के माझ्याकडे क्लिअर होणार, वीस टक्के ही शिल्लक राहील, पण ते नियम तोडले तर त्रास होईल, नाही तर होणार नाही. समजलं? मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी, पण तुम्ही नियम तोडला तर त्रास परत होईल याची पण माझी गॅरंटी. समजलं? फालतू रिलॅक्स. हात खाली घ्या, पाठीमागे. हे जी सगळे नियम पथ्य मी रेकॉर्डिंग करून दिले माझ्या युट्यूब चॅनल तुम्ही नंतर बघून घ्यायची. हां,
Relax.
इकडे मान करा. रिलॅक्स. उशीर झोपा, माझ्याकडे तोंड करा. करा.
Relax.
पाय इकडे, डोकं तिकडे करा. फालतू झोपा. करा. पालथं झोपा. नाडी सील गेली कमराची, करा सही. पालथं झोपा.